स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेतून दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत सुमारे दोन कोटी रुपयांच्या विकास कामांचा प्रभाग क्रमांक दहामध्ये शुभारंभ आजी माजी आमदार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारालाही सुरुवात झाली. तसंच नेत्यांनी एकमेकांना दोन्ही बाजूंनी टोलेही लगावले. इचलकरंजी शहरामध्ये महानगरपालिका निवडणुकीचं वारं वाहू लागले. या अनुषंगानंच शहरातील प्रभाग क्रमांक दहा कामगार चाळ सिद्धार्थ सोसायटी या भागामध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, तानाजी पवार, विठ्ठल चोपडे, मनोज साळुंखे, दिलीप मुथा या विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी सांगितलं, सध्या विरोधकांच्या पोटात गोळा उठलाय. शहरामध्ये नागरिकांना पाणी योग्यरित्या मिळणार आहे. पाण्याच्या टाक्या बांधून झाल्या आहेत. बोरवेलच्या माध्यमातून आणि पंचगंगा नदी शुद्धीकरणातून हे काम मी हातात घेतलंय. विरोधकांनी कितीही कांगावा केला तर आमचं काम सुरूच राहणार आहे. माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी टोलेही लगावले. रवी रजपुते यांनी आमच्यावर आरोप केला की निवडून आणणारे आणि पाडणारे व्यासपीठावर एकत्र आहेत. आम्ही याचं उत्तर नक्कीच देऊ. पाणी देण्याचं काम आमदार राहुल आवाडे करतायत. इचलकरंजीला येणाऱ्या काळात पाणी मागावं लागणार नाही. आम्ही कुठेही गेलो की आम्हाला पाण्यासाठी विरोध होतो. त्यांनीही आता सांगावं लागेल. असा प्रसंग आला की आम्हालाही पंचगंगा नदीचं पाणी अडवावं लागेल, पण ती आमची भावना नाही. या उद्घाटनाच्या निमित्तानं प्रचाराचा शुभारंभ होतोय. या भागातील चारही नगरसेवक भाजपच्या चिन्हावर द्या, विरोधकांचं डिपॉझिट जप्त होईल. निवडून आला तर आम्हालाही विसरून जाल, असा टोला माजी आमदार हळवणकर यांनी लगावला. भारतीय जनता पार्टी जो उमेदवार देईल त्याला भरघोस मतांनी निवडून द्या. यावेळी रवी रजपुते यांनी सांगितलं, विविध विकास कामं आमदार राहुल आवाडे यांच्या माध्यमातून होत आहेत.
ज्या वेळेला मी नगराध्यक्ष निवडणुकीला उभारलो त्यावेळेला मला पाडणारेही निवडून आणणारेही हे एका स्टेजवर आहेत. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला महापौर कराल अशी मी इच्छा व्यक्त करतो, पण पक्ष जी जबाबदारी देईल ती मी पार पाडेन. तसंच इचलकरंजी महानगरपालिकेचे सहाय्यक उपायुक्त विजय राजापुरे आणि अग्निशामन वाहन अधिकारी संजय कांबळे हे सेवानिवृत्त झाल्यामुळं त्यांचाही सत्कार विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला आजी माजी आमदार, भाजपचे आजी माजी नगरसेवक तसंच भागातले नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.